खूप कठीण आहे. या शिखराचं नाव आधी गिरीनगर होते. या पर्वतावर मुख्य चार मंदिर मुख्य चार शिखर आहेत. दत्त मंदिर, अंबाजी माता मंदिर, गोरखनाथ मंदिर आणि जैन तीर्थ मंदिर यांचे दर्शन तुम्ही करू शकता. असं सांगतात की हे पर्वत हिमालय पर्वतपेक्षाही खूप जुनं आहे. आणि आम्ही इथे आता जी जे जिथे उभं आहे तिथे महादेवाचं मंदिर आहे. आणि या पर्वतावर कार्तिक एकादशी दशीला लांबून लोक परिक्रमा करण्यासाठी खास येतात. या पर्वतावर पायी जाण्यासाठी दामोदर कुंडपासून पायऱ्यांची सुरुवात होते. आणि तुम्हाला दामोदर कुंडचंही मी पुढे दाखवेल, तर तुम्ही तिथून बघू शकता. दत्तात्रय मंदिरचं सांगायचं झालं तर गुरु दत्तात्रय यांचे चरण पादुका आहे. याचे दर्शन करण्यासाठी दूर देशातील लोक इथे येतात. इथे गिरीनगर भगवान शंकरांकडून वरदान मागितलं की या माझ्या पर्वतावर तेहतीस कोटी देव, साधू आणि संत यांचे निवास स्थान पाहिजे. भगवान शंकरांनी त्यांची मनोकामना पूर्ण करून त्यांना वरदान दिलं. तर याची अशी गोष्ट आहे. आणि तुम्ही इथे वरती गेल्यावर तुम्हाला फोन अलाउड नाही आहे. तिथे फक्त पाचच मिनटं तुम्हाला दर्शन करून लगेच खाली यावं लागतं, तर तुम्ही तिथं थांबवू शकत नाही. आम्ही आता परत रिटर्न चाललो आहे. हे बघून घ्या, हे दत्तात्रय मंदिर आहे. त्यानंतर आम्ही रिटर्न आलो तेव्हा इथे मध्ये थांबलो. इथे तुम्हाला स्नॅक, मॅगी, निंबू पाणी असं सर्व काही भेटून जाईल. त्यानंतर हा व्ह्यू पॉईंट आहे, सेल्फी पॉईंट पण म्हणू शकतात तुम्ही. खाली जे इथून जे खाली दिसेल तिथे तुम्ही फोटो काढण्यासाठी स्पेशली जाऊ शकतात. सेल्फी पॉईंटसाठी ते बनवलेलं आहे. इथून उतरल्यावर आम्ही एक रिक्षा केली. ते रिक्षावाले ही बार्गेनिंग करून तुम्ही चारशे पाचशे रुपये करून तुम्हाला ते सर्व काही फिरवून आणतील. हे पहिलं मंदिर आहे भवनाथ महादेव मंदिर. इथे असं सांगतात की हे जे कुंड दिसतंय इथे एकशे एक साधू उतरतात आणि ज्या साधूची तपस्या खूप जास्त असेल आणि खरी असेल तो साधू तिथून त्या पाण्यात महाशिवरात्रीला उतरतात आणि त्या पाण्यातनं तो साधू गायब होऊन जातो. म्हणजे एकशे एक एकपैकी फक्त शंभरच साधू वरती येतात आणि एक गायब झालेला दिसतो. अशी या कुंडाची कहाणी आणि असं काही सांगतात. आणि हे सर्व काही महाशिवरात्रीच्या दिवशी होतं. हे दामोदर कुंड आहे. इथं श्रीकृष्णाची मूर्ती, इथंही तुम्हाला फोटो अलाउड नाही आहे. आणि इथूनच तुम्हाला पायी जाण्याचा मार्ग असतो पुन्हा दत्तात्रय मंदिरपर्यंत.
आणि इथे एक आणि तुम्हाला जुनागडची एक गोष्ट सांगायची ठरली तर इथे एक किल्ला पण आहे आणि गुफा पण आहे. तर तुम्ही इथे सर्व ते सर्व काहीही फिरू शकता. बट आम्हाला तेवढा वेळ नव्हता, आम्ही खूपच लेट निघालो होतो आणि पाच सहा वाजेपर्यंत ते सर्व काही बंद होऊन जातं. इवन मंदिरही बंद झालेली होती, त्यामुळे आम्हाला एवढं काही बघता नाही आलं. पण जर तुम्ही जात असणार तर खूपच लवकर निघा आणि सर्व काही पाच सहा वाजेपर्यंत तरी नीट बघून घ्या. Bye bye, thanks. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.